वर्षापूर्वी जवळजवळ 10/4/2023 तहसीलदार कार्यालयाच्या समोर दोडामार्ग सासोली ग्रामस्थांचं उपोषण हे त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि जवळजवळ आज एक वर्षापेक्षा अधिकचा काळ हा त्या ठिकाणी उलटून गेलेला आहे आणि अजूनही ज्या प्रमुख मागण्या तिथल्या ग्रामस्थांच्या होत्या त्या मागण्या त्यावेळचे तत्कालीन तहसीलदार अरुण खानोलकर साहेब यांनी त्यावेळी त्या ग्रामस्थांना, ज्यावेळी ग्रामस्थांनी उपोषण सोडलं, सकाळी 11 वाजता उपोषण सुरू केलं होतं, संध्याकाळी रात्री उशिरा ते उपोषण सोडलं गेलं आणि तहसीलदारांनी त्यावेळी मध्यस्थी केली होती आणि सांगितलेलं होतं की सर्वात प्रथम मी ज्या काय अकृषी सनदा ज्या त्या लोकांना दिलेल्या आहेत ह्या मी रद्द करतो, अशा प्रकारचं आश्वासन हे त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं होतं. त्याचबरोबर जे अनधिकृत बांधकाम त्या मिळकतीमध्ये झालेलं आहे ते पोलीस बंदोबस्त काढून टाकणार अशा पद्धतीची सुद्धा भूमिका त्यांनी घेतलेली होती. आणि त्याचबरोबर जी बेसुमार वृक्षतोड झालेली होती त्या वृक्षतोडाची सुद्धा त्या ठिकाणी झालेली पाहणी, स्थळ पाहणी करून त्याचा अहवाल करून त्याच्यावर आपण कारवाई करतो अशी पण भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती. खरं तर सर्वे क्रमांक सासोली गावातला जो आहेत 157, 199, 200, 198, 201, 203, 167, 171, 197 ही सर्व मिळकत ही सासोली ग्रामस्थांची सामायिक मिळकत आहे आणि या मिळकतीवर त्या ठिकाणी काही जमीन मालकांनी म्हणजे त्याच्यातल्या हिस्सेदारांनी त्यातील काही जमिनी आपले हक्क त्या ठिकाणी विकलेले आहेत, पण सामायिक जमीन असल्यामुळे उर्वरित जे हिस्सेदार आहेत त्या हिस्सेदारांचा हक्क हा त्या ठिकाणी अबाधित आहे आणि त्यांच्या कुठल्याही संमतीशिवाय किंवा धडे वाटप झाल्याशिवाय, विभक्त झाल्याशिवाय, सातबारा स्वतंत्र झाल्याशिवाय त्या ठिकाणी अशा प्रकारच्या अकृषिक सनदा ह्या त्या ठिकाणी देता येणार नाही. पण तरी असताना सुद्धा या सगळ्यांचा विरोध न लक्षात घेता त्यांचं उपोषण, त्यांनी केलेल्या लोकशाही मार्गाने केलेली सगळे आंदोलनं ही त्या ठिकाणी त्याच्यावर त्या ठिकाणी अद्याप त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही. त्याच्यामध्ये अनेक विभाग, जे सगळ्यात महत्त्वाचा महसूल विभागाची ही जबाबदारी आहे. इथले तहसीलदार असतील तत्कालीन किंवा आताचे, इथले सर्कल असतील, गावचे तलाठी असतील, यांची त्या ठिकाणी ही जबाबदारी आहे. त्याचबरोबर जो भूमी अभिलेख आहे तेला या भूमी अभिलेखच्या सुद्धा अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी जबाबदारी आहे. त्याचबरोबर जो वन विभाग आहे, या वन विभागामध्ये जवळजवळ त्या 300 एकरमध्ये, 300 ते 350 एकरमध्ये जी वृक्षतोड झालेली आहे ती वृक्षतोड ही फक्त 97 झाडं झाली अशा प्रकारचा अहवाल आणि नाममात्र 35,000 रुपयाचा दंड हा त्यावेळी त्यांना ठोठवण्यात आलेला होता. मला सांगा, दोडामार्ग सारख्या तालुक्यात जिथं वन आहे त्या तालुक्यामध्ये 300 एकरामध्ये 97 झाडं हे आपल्याला मान्य आहे का? म्हणजे अशा प्रकारे वन विभागाचा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये हात आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जी ग्रामपंचायत, तिथले सरपंच असतील, तिथले ग्रामसेवक असतील, ह्यांनी जे काही त्या ठिकाणी खोटे दाखले दिले आणि या खोटे दाखले दिल्यामुळे या सगळे प्रकार त्या ठिकाणी घडलेले आहेत. आणि म्हणून तत्कालीन जे तिथले स्थानिक जे मंडल अधिकारी त्यावेळी होते, श्री राजन विठ्ठल गवस, यांनी फार त्या ठिकाणी हा सगळा म्हणजे खोटे पंचनामे करून हे सगळं काम केलेलं आहे. त्याचबरोबर ज्यावेळी या जमिनीची मोजणी या संदर्भात सगळ्या सामायिक जमीन मालकांनी ज्यावेळी हिस्सेदारांनी, वहिवाटदारांनी, जमीन मालकांनी ज्यावेळी मागणी केली त्यावेळी पोलिसांना सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं होतं की आपल्याला संरक्षण मिळावं, पण उलट पोलिसांनी जे मोजणीसाठी स्थानिक ग्रामस्थ जे अर्ज करतायत त्यांच्यावर त्या ठिकाणी 326, 149 प्रमाणे का त्या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांवर त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. याच्यामध्ये विजयकुमार गुप्ता, श्रीमती गीता गुप्ता, विकास गुप्ता, श्रीमती अंजली गुप्ता, श्रीमती चारू जैन, हर्षपती सुंदरियाल आणि श्री सजल जैन हे सगळे जे आहेत यांनी या जमिनी त्या ठिकाणी काही शेतकऱ्याकडनं खरेदी केलेल्या आहेत. आणि म्हणून सदर मिळकतीतला जो काही हिस्सा हा अविभाज्य हिस्सा म्हणून त्यांनी खरेदी केलेला आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये सासोली ग्रामस्थ, त्या सामायिक जमिनीचे मिळकतीचे मालक यांची कोणतीही त्या ठिकाणी संमती घेतलेली नाही. आणि म्हणून माझा महसूल विभागाला प्रश्न आहे की आपण अकृषिक ज्या सनदा आहेत त्या सनदा त्या ठिकाणी आपण कशा दिल्या आणि त्यावेळी वर्षापूर्वी आपण सनदा रद्द करणार म्हणून सांगितलं होतं, अद्याप त्या ठिकाणी सनदा त्या त्या ठिकाणी रद्द केलेला नाही. खरं तर नकाशा बनवून मोजणी कुठच्याही जमिनीची जी आहे जी मोजणी केली जाते, पण कुठलाही नकाशा न बनवता आणि पूर्ण जमिनीची खऱ्या अर्थानं मोजणी लावली जाते, पण पोट हिस्स्याची जो नकाशा न बनता आणि सगळ्या सहभागधारकांना सगळ्यांना नोटीस न देता, सगळ्यांची सहमती न घेता त्यावेळचे जे कोण TLR आहेत, शेख नावाचे TLR, या TLRनी त्यांच्याकरता पोलीस प्रोटेक्शन घेऊन, म्हणजे हे परप्रांतीय आहे, हे गुप्ता जैन ही जी काही सगळी मंडळी आहेत, स्थानिक ग्रामस्थांना उलट जिल्हावासियांना न्याय मिळाला पाहिजे, पण तसं न करता त्या ठिकाणी पोलीस संरक्षण घेऊन या TLRनी म्हणजे पोट हिस्स्याला लोकांचा विरोध होता. यांची जी दांडगाई आहे, गोव्याचे बाउन्सर असतील, त्यांचे खाजगी सुरक्षा रक्षक असतील, यांची गुंडगिरी आहे. फार मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झालेला आहे, फार मोठ्या प्रमाणात उत्खनन झालेलं आहे. आणि म्हणून आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं, विशेषतः दोडामार्ग तालुक्यामध्ये, तर परप्रांतीयांचं जे काम आहे याला तातडीनं काम होतं. म्हणजे त्यांनी त्यांचे जर काम असेल कुठचंही महसूल विभागातलं वारस तपासाचं असेल किंवा इतर कुठलंही काम असेल, हे जर त्या ठिकाणी लोक परप्रांतीयाचं असेल तर ते लगेच होतं, पण जर जिल्ह्यातल्या स्थानिक लोकांचं असेल तर वारस तपास सुद्धा वर्षानुवर्ष त्या ठिकाणी होत नाही, कुठेही त्या ठिकाणी काम आपल्या लोकांचं होत नाही. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जिल्हा बँकेचा सुद्धा, म्हणजे वर्षापूर्वी ज्यावेळी आपण उपोषणाला सासोलीतले ग्रामस्थ बसले होते त्यावेळी या सगळ्या सामायिक मिळकतीवर, या जमिनीवर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा 7 कोटी 35 लाखाचा हा बोजा होता. हा बोजा ज्यांनी कर्ज घेतलं, समजा सातबारा वेगळे झाले नाही, धडे वाटप झालेलं नाही, मिळकत कोण कुठला कोणाचा हिस्सा काय हे ठरलेलं नाही, आणि म्हणून बोजा हा सगळ्याच मिळकतीवर आहे. काय संबंध? ज्यांनी जमीन विकलेली नाही, हिस्से झालेले नाही, धडे वाटप झालेले नाही, वेगळा स्वतंत्र सातबारा झालेला नाही, हिस्सा वेगळा झालेला नाही, मग असं असताना त्या ठिकाणी त्या ह्याच्यावर जिल्हा बँकेनं सुद्धा जवळजवळ हा बोजा, कर्जाचा बोजा, हा ज्यांनी कर्ज घेतलं सुद्धा नाही त्यांच्यावर सुद्धा त्या ठिकाणी हा बोजा टाकलेला आहे. खरं तर म्हणजे ही जी सगळी प्रॉपर्टी आहे, म्हणजे ही जी सगळी मिळकत आहे ही ॲग्री, तर त्या प्रश्नाला सुद्धा त्या 24 तारीखला त्या ठिकाणी आपण आवाज उठवणार आहोत. कारण वर्षभर झालं, 10/4/2023 ला त्या ठिकाणी सासोलीचे ग्रामस्थ या विषयाकरता उपोषणाला बसलेले होते आणि आज माझ्या मते 14, आज तारीख 14 सप्टेंबर म्हणजे जवळजवळ एक वर्षापेक्षा अधिकचा काळ हा त्या ठिकाणी होऊन गेलेला आहे. आणि म्हणून आम्ही महसूल विभागाकडनं, वन विभागाकडनं, पोलीस असतील, तिथली ग्रामपंचायत असेल, भूमी अभिलेख असेल, हे सगळे याच्यामध्ये दोषी आहेत आणि म्हणून या सगळ्यांचं निलंबन त्या ठिकाणी झालं पाहिजे. हे सगळं चुकीचं काम झालं, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्याच्यासाठी एक उग्र जन आंदोलन दोडामार्ग सासोली ग्रामस्थ आणि दोडामार्ग तालुक्याच्या वतीनं 24 तारीख सकाळी 11 वाजता हे दोडामार्ग तालुक्यामध्ये त्या ठिकाणी मी करणार आहे. आणि या सगळ्याकडे मी तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की आपण या सगळ्या जन आंदोलनामध्ये त्या ठिकाणी यावं. तहसीलदार कार्यालयाशी त्या ठिकाणी आपण हे सगळे प्रश्न जे या संबंधित आहेत आणि अजून जे काही या तालुक्यातले महसूल विभागाशी असलेले संबंधित प्रश्न, भूमी अभिलेख असेल, TLR असेल, वन विभाग असेल, पोलीस असेल, ग्रामपंचायत सासोली आणि ग्रामविकास अधिकारी असेल, या सगळ्यांची त्या ठिकाणी म्हणजे अजून म्हणजे किती किती दिवस म्हणजे लोकांनी उपोषण करायचं. त्या ग्रामस्थांनी दोडामार्गला उपोषण केलं 10/4/2023ला, त्याच्यानंतर त्यांनी 26 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सुद्धा त्या ठिकाणी उपोषण केलं, पण तरी सुद्धा त्यांना अद्याप न्याय मिळालेला नाही. आणि सगळे कायदे, नियम, कायदे सगळे धाब्यावर बसून हे सगळं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून जर अशा पद्धतीनं जर या महसूल विभागामध्ये जर काम होत असेल तर त्याच्यावर त्या ठिकाणी आवाज हा त्या ठिकाणी उठवला जाईल आणि जाणारच. आणि जे जे संबंधित दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांचं निलंबन व्हावं, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. आणि जो काही या संपूर्ण आर्थिक व्यवहार जो झालेला आहे, मी मगाशी म्हणालो, ईडीनं या व्यवहारामध्ये त्या ठिकाणी लक्ष घालावा, कशा पद्धतीनं खरेदी केली गेली, कसे त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली. आणि तेवढंही करून आज ज्या लोकांनी विकली, ठीक आहे, त्यांचा तुम्ही हक्क अधिकार मी समजू शकतो, पण इतर जे वहिवाटदार आहेत, सामायिक मिळकती आहेत, जे तिथले हकदार आहेत, त्या जमिनी सुद्धा आपण त्या ठिकाणी बळकवलेल्या आहेत. म्हणजे त्यांना त्या ठिकाणी म्हणजे आपण वेगळं केलेलं नाही. समजा तुम्ही 350 एकर घेतली तर ती वेगळी करा तुमची, आणि उर्वरित जी जमीन शेतकऱ्यांची आहे ती त्यांच्या ताब्यामध्ये द्या. संपूर्ण 800 एकर जमिनीवर 300-350 एकर तुम्ही जमीन विकत घेणार आणि 800 एकरवर तुम्ही त्या ठिकाणी मालकी आणि कब्जा दाखवणार, हा कुठला न्याय, ही काय पद्धत? आणि म्हणून याबाबत हा विषय अतिशय गंभीर आहे.
महसूल विभागाची जी कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीवर त्या ठिकाणी माझा तीव्र त्या ठिकाणी विरोध आहे आणि संपूर्ण या प्रकरणाची पूर्ण चौकशी होऊन आजही एक वर्ष झालं, का तुम्ही अहवाल तयार केलात नाही? कोण याच्यामध्ये दोषी आहे? तहसीलदार महसूल विभागाची जबाबदारी होती, कोण सर्कल जबाबदार आहे, तलाठी जबाबदार आहे, जबाबदारी निश्चित केली पाहिजे होती. जे जे कोण या भ्रष्टाचाराला जबाबदार आहेत, हे कायदे धाब्यावर बसून, नियम धाब्यावर बसून हे जे काही ज्यांनी ज्यांनी या अकृषिक सनदा दिल्या याच्यावर निर्णय झाला पाहिजे होता. वन विभागानं ज्या समजा वृक्षतोड झाली बेसुमार, या वृक्षतोडीमध्ये काय दंड झाला, स्थळ आपण अहवाल पाहणी करणार होतो, का अजून केली नाही? म्हणजे नेमकं चाललंय काय, कोणासाठी चाललंय आणि कोण आहे याच्या पाठीमागे कोण आहे? सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय कोण देणार? ज्यांनी जमिनी विकल्या ठीक आहे, मी समजू शकतो, त्यानं त्यांची फसवणूक आहेच, पण त्यांच्या ठीक आहे, पण ज्यांनी विकलेल्या नाहीत, ज्यांचे हक्क आहेत, ज्यांची सामायिक मिळकत आहे, त्या जमिनीच्या जमीनधारकांना त्यांची जमीन ही त्यांना त्यांना परत दिलीच पाहिजे आणि ज्या काही अकृषिक सनदा आहेत त्या रद्द झाल्या पाहिजेत. तहसीलदारनी त्यावेळी शब्द दिला होता, उपोषण ज्यावेळी ग्रामस्थांनी मागे घेतलं त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं मी तातडीनं अकृषिक सनदा रद्द करतो म्हणून. आज एक वर्षापेक्षा अधिकचा काळ होऊन गेला, त्या ठिकाणी झालेला नाही. कायदा कोणासाठी आहे? सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही आणि हे जे कोण परप्रांतीय आहेत, धनदांडगे आहेत, त्या लोकांना त्या ठिकाणी न्याय हे चालणार नाही. आणि माझी स्पष्ट भूमिका आहे, त्याच्यासाठी मी आग्रही आहे. तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळावं आणि त्याचबरोबर या तालुक्यातल्या जनतेचा सुद्धा पाठिंबा मिळावा. मी सगळ्या जनतेला तुमच्या पुन्हा एकदा आवाहन करतो की 24 तारीखला महसूलच्या संदर्भामध्ये ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत, जे प्रश्न आहेत की ज्यांना अनेक वर्ष न्याय मिळाला नाही, त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं. आपण सगळ्यांनी मिळून याबाबत त्या ठिकाणी एक भव्य प्रकारचं एक आंदोलन करून त्या ठिकाणी जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करू.